आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, मेळाव्याच्या व्यासपीठावरून उद्धव ठाकरेंची ग्वाही. तर बाळासाहेबांचं स्वप्न साकार व्हावं, राज ठाकरेंनी व्यक्त केली इच्छा. आम्हाला एकत्र आणणं बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी जमवून आणलं, राज ठाकरेंची टीका. तर आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. बाळासाहेबांचा आशीर्वाद आपल्यालाच मिळेल, राज ठाकरेंच्या टोल्यावर devendra fadnavisांची प्रतिक्रिया. तर विजयी मेळाव्यात रुदाली दिसली, उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. पुष्पा चित्रपटाच्या संवादावरून टीका करणाऱ्या उद्धव ठाकरेंवर एकनाथ शिंदेंचा पलटवार. आत्ता काय उठणार, तीन वर्षांपूर्वीच आडवा केला, शिंदेंचा हल्लाबोल. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या एकत्र एंट्रीनं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंकडून एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.